नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. वाल्मिक कराड पुरता अडकणार आहे, त्याचा खेळ खल्लास होऊ शकतो. काय घडलंय स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणामध्ये, बघूयात काय म्हणतायत उज्वल निकम.
अखेर आज न्यायालयाने वाल्मिक कराड व त्यांच्या गँगच्या विरुद्ध आज आरोप निश्चित केलेले आहेत. दिनांक 9 डिसेंबर 2024 रोजी संतोष देशमुख यांचा कट करून संगनमताने आरोपींनी केला आणि त्याचप्रमाणे यातील काही पुरावा नष्ट करण्याचा प्रयत्न केला. याला कारण म्हणजे वाल्मिक कराड याला जी खंडणी जो मागत होता ती खंडणी अबाडा कंपनीकडनं मिळण्यास अडथळा संतोष देशमुख यांनी केला, याकरिता त्यांचा खून करण्यात आला. अशा रीतीचा सरकारतर्फे आम्ही आरोप प्रस्तावित केला. न्यायालयाने आरोप त्याप्रमाणे आज निश्चित केले. एकूण सगळ्या आरोपींच्या विरुद्ध आज निश्चित करून त्याची पुढील तारीख आता 8 जानेवारी ही तारीख ठेवलेली आहे. ज्या आजही आरोपींतर्फे पुन्हा हे आरोपी निश्चितची सुनावणी लांबणीवर टाकण्याचा प्रयत्न झाला. आरोपींनी या खटल्यामध्ये आतापर्यंत जे D2 operation केलं, ज्याप्रमाणे पाकिस्तानतर्फे K2 operation, K for Kashmir आणि K for Khalistan असं केलं जात होतं, त्याचप्रमाणे आरोपींनी देखील या खटल्यात वेळोवेळी वेगवेगळे हातखंडे वापरून D2 operation, D for delay आणि डिरेल, उशीर करणं आणि खटला उलथून टाकण्याचे प्रयत्न होते. त्याला आज आरोप निश्चित झाल्यामुळे या प्रयत्नांना चाप बसलेला आहे आणि यापुढचं सुनावणी, यापुढे जी 9 तारखेला सुनावणी आहे त्यामध्ये सरकारतर्फे कागदपत्र ज्यांच्यावरती प्रॉसिक्युशन भिस्त ठेवत आहे ती कागदपत्र आरोपीला मान्य आहेत किंवा अमान्य आहे याच्याकरता विचारलं जाईल. त्याच्यानंतर साक्षीदारांची यादी दिली जाईल आणि प्रत्यक्ष पुराव्याचं काम लवकरच सुरू होईल. आता आपण बघितलं असेल की आज आरोप निश्चित करण्याकरता किती महिने वेळ लागला. न्यायालयाला वेळ द्यावा लागतो, कारण वेगवेगळ्या कायदेशीर बाबी हरकती घेऊन हा खटल्याबद्दल आरोपी लांबवण्याचा प्रयत्न करतायत हे स्पष्ट होत होतं, परंतु कायद्यामुळे त्यांना संधी द्यावी लागते आणि म्हणून फास्ट ट्रॅक कोर्ट असो का स्लो ट्रॅक कोर्ट असो, परंतु खटला लवकरात लवकर चालवण्याचा प्रयत्न सरकारतर्फे होईल.
देखील आज कोर्टाने नाराजी व्यक्त केली, काय नेमकं?
त्यालाच आम्ही आज आक्षेप घेतला की आरोपींतर्फे जे वेळोवेळी वकील बदलण्याचा त्यांना अधिकार आहे, नाही असं नाहीये, परंतु वेगवेगळ्या तीच परत तीच कारणं ही पुन्हा पुन्हा न्यायालयापुढे मांडण्यात येत होती. म्हणून आम्ही न्यायालयाला विनंती केली की न्यायालयाने यापूर्वी देखील या त्यांच्या म्हणण्यावरती आपलं म्हणणं त्यांचं म्हणणं ऐकलेलं आहे, त्यामुळे न्यायालयाने यावरती निश्चित प्रकारचा आदेश द्यावा. त्याप्रमाणे निश्चितपणे आज न्यायालयाने प्रत्येक आरोपीला विचारलं, तुमच्या विरुद्ध हे आरोप ठेवण्यात आलेले आहेत, सगळे आरोप तुरुंगातच होते, आरोपींनी आरोप मान्य नाही असं सांगितलंय आणि न्यायालयाने त्याकरता ते रेकॉर्ड जेलमध्ये पाठवण्यात येईल आणि जेलमधून त्यांची स्वाक्षरी झाल्यानंतर पुन्हा खटल्याच्या कामाकरता सुरुवात होईल.
ते मिळण्याच्या अनुषंगाने प्रयत्न करत होते.
उच्च न्यायालयाने माझ्या माहितीनुसार उच्च न्यायालयाने आरोपी निश्चितीसाठी कुठेही स्थगिती दिलेली नाही. त्यांनी काल तसा प्रयत्न उच्च न्यायालयात केला, उच्च न्यायालयाने त्यांना तोंडी नकार दिला होता.
तर मंडळी, हे होते उज्ज्वल निकम, ॲडव्होकेट उज्ज्वल निकम, जे संतोष देशमुख हत्या प्रकरणाचा खटला सध्या बघत आहेत आणि त्यांनी ही अतिशय महत्त्वाची माहिती या संदर्भाने दिलेली आहे. वाल्मिक कराड याच्यावरती आरोपपत्र हे निश्चित झालेलं आहे. चार्जशीट ही फाईल करण्यात आलेली आहे आणि ही चार्जशीट फाईल झाल्यामुळे त्या चार्जशीटमध्ये ज्या पद्धतीच्या गोष्टी नमूद करण्यात आलेल्या आहेत त्यावरनं असं सांगितलं जात आहे की आता वाल्मिक कराड हा पुरता अडकणार आहे. वाल्मिक कराड आणि त्याच्या इतर साथीदारांवरचा आरोपपत्र, चार्जशीट हे आता दाखल करण्यात आलेलं आहे आणि या आरोपपत्रांच्या माध्यमातून, या आरोपपत्रामधनं वाल्मिक कराड हे दोषी असल्याचं यावेळेस नमूद होत आहे. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या प्रकरणात ही मोठी माहिती, मोठी अपडेट सध्या समोर आलेली आहे. देशमुख प्रकरणात विशेष मकोका न्यायालयात आरोपींवर चार्ज फ्रेम झालेला आहे, आरोपपत्र निश्चित झालेलं आहे. या संदर्भात विशेष सरकारी वकील उज्ज्वल निकम यांनी ही सविस्तर माहिती दिलेली आहे. या प्रकरणात प्रत्यक्षात पुराव्याचं काम लवकरच सुरू होईल असं देखील ॲडव्होकेट उज्ज्वल निकम हे म्हणालेलं आहे. खटला लवकरात लवकर चालवण्याचा प्रयत्न केला जातो आहे असं देखील त्यांनी यावेळेस सांगितलं. तर मंडळी, ज्या वेळेस संतोष देशमुख यांची हत्या होत होती त्यावेळेस मारेकऱ्यांनी अक्षरशः या सगळ्या गोष्टींचं चित्रीकरण केलेलं होतं, व्हिडिओ केलेले होते आणि हे व्हिडिओज वाल्मिक कराड यास दाखवण्यात येत होते असं देखील सांगितलं. आणि त्याचमुळे वाल्मिक कराड हा मुख्य आरोपी असल्याचं या संदर्भाने गोष्टी समोर येऊ लागलेल्या आहेत. वाल्मिक कराड हा आता पुरता अडकताय आणि अडकल्यामुळे त्याचे जे इतर साथीदार आहेत किंवा जी टोळी आहे ती टोळी देखील आता या प्रकरणामध्ये पूर्णतः अडकताना दिसते.
वाल्मिक कराड आणि संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणामध्ये आरोपींनी ज्या क्रूर पद्धतीनं ही हत्या घडवून आणलेली आहे त्याचे पुरावे हे न्यायालयासमोर सादर करण्यात आलेले आहेत. त्या संदर्भाने काही व्हिडिओज हे न्यायालयाच्या समोर सादर करण्यात आले. त्या व्हिडिओची क्रूरता अतिशय भयानक, विदारक अशी होती. ही व्हिडिओज पाहून किंवा ज्या पद्धतीची वागणूक किंवा ज्या पद्धतीची क्रूरता या व्हिडिओच्या मध्ये दिसत होती ते पाहून संतोष देशमुख यांचे बंधू आणि त्यांचा परिवार यांना अक्षरशः अश्रू अनावर झाल्याचं आपण पाहिलं होतं. कोर्टाच्या आवारातच ते रडताना चित्रित झाले होते. निश्चितच ज्या निर्दयीपणे ही सगळी घटना घडवण्यात आली किंवा घडली त्या घटनेच्या पार्श्वभूमीवर असे व्हिडिओ समोर आल्यानंतर, असे फोटोज समोर आल्यानंतर कुणाच्याही काळजामध्ये मोठा खड्डा पडेल अशीच ही परिस्थिती यावेळेस निर्माण झालेली होती. यावरती सरकारी वकील ॲडव्होकेट उज्वल निकम यांनी ही विस्तृत माहिती दिलेली आहे. मंडळी, याबद्दल तुमचं मत काय आहे कमेंटमध्ये अवश्य नोंद करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा. बघत राहा Marathi Express. धन्यवाद.